नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाची स्थिती काय चालू आहे, कापसाला बाजारात कशा प्रकारे मागणी मिळते, येणाऱ्या काळामध्ये अजून कापसाला काय भाव राहील, तज्ज्ञांचे काय मत आहे, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. राज्यात पंधरवाड्यामध्ये कापूस खरेदीची शक्यता आहे. सप्टेंबरच्या मध्यपर्यंत कापूस बाजारात येईल अशी परिस्थिती असून महाराष्ट्रात खानदेश व मराठवाड्यांच्या काही भागात सात हजार ते सात हजार पाचशेच्या दरम्यान नवीन कापसाला खरेदीचे मुहूर्त करण्यात आले आहे. गेल्या काही वर्षाचा अनुभव पाहता वाढता उत्पादन खर्च आणि घटणारी उत्पादकता लक्षात घेता महाराष्ट्रात कापसाचे पीक कमी होत असून त्यात पर्यायी शोधण्याचे शेतकऱ्यांनी ठरवल्याचे दिसून येत आहे. कापसाची स्थिती, मागणी व वापर लक्षात घेता कापूस भाव दबावात राहिला असा अंदाज जाणकारांनी व्यक्त केला असून त्यात पंधरवाड्यात कापसाची खरेदीची राज्यात सर्वत्र सुरू होण्याची शक्यता आहे. त्यात उत्तरेतील काही राज्यामध्ये बोंडअळीचा प्रादुर्भाव दिसून आला आहे. महाराष्ट्रातही तो काही प्रमाणात दिसून आला. अतिपाऊस आणि सततच्या ढगाळ वातावरणामुळे विदर्भात कापसाच्या पिकाचे वाढ खुंटली आहे. तर खानदेशात काही भागामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त झाल्याने काही क्षेत्रात पीक मधल्या काळात पाण्याखाली गेले होते. कर्नाटक, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात, आंध्र प्रदेश, तेलंगणा, महाराष्ट्र व इतर राज्यांमध्ये कापसाचे पीक परिस्थिती सध्या चांगली आहे. गुलाबी बोंडअळीचा व मजूर टंचाईच्या कारणामुळे पंजाब, हरियाणा, राजस्थान या राज्यामध्ये पेरणी सरासरी तीस टक्क्यांनी कमी झाली आहे. तर साधारणपणे बोंडअळीचा नुकसान पातळी थोड्याफार प्रमाणात दिसून येत आहे. तर अशाच प्रकारची ती माहिती मित्रांनो, थोड्याच काळामध्ये कापूस खरेदीस प्रारंभ होणार आहे. सप्टेंबरच्या अखेरच्या हप्त्यामध्ये कापूस खरेदीस प्रारंभ होणार आहे. तर अशाच प्रकारची माहिती होती मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.